नमस्कार मित्रांनो, MK all न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तलाठी भरतीचं एक महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे मित्रांनो. तर एक प्रसिद्धीपत्रक सध्या प्रसिद्ध झालेलं आहे. तर आज 15 तारीख मित्रांनो, तुम्ही तारीख बघू शकता 15 जानेवारी 2024, एक तास दीड तास झालेला आहे मित्रांनो. वेबसाईटवरही प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. तलाठी भरतीबाबत आहे मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं जो गुणांचं सामान्यीकरण Normalization झालेलं होतं ना मित्रांनो, त्या प्रक्रियेबाबत त्यांनी इथं एकदम क्लिअर स्पष्टीकरण सहित उदाहरण सहित त्यांनी आपल्याला क्लिअर केलेलं आहे मित्रांनो. ओके, तर सामान्यकरण म्हणजे Normalization झाल्यानंतर कसे गुण वाढले, कसे गुण घटले, संपूर्ण उदाहरण सहित त्यांनी इथं क्लिअर दिलेलं आहे. व्हिडिओ हा एंडपर्यंत बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. 5 जानेवारी 2024 रोजी गुणवत्ता यादी जाहीर झालेलं होतं. जो Normalization स्कोअर प्रसिद्ध झालेलं होतं माहिती आहे ना, भरपूर उमेदवार ऑब्जेक्शन घेत होते. इथं त्याने एकदम क्लिअर केलेलं आहे, सामान्यीकरण प्रक्रियेमध्ये सांख्यिकी सूत्र म्हणजे जो गणिती सूत्र असतो ना मित्रांनो, तो सूत्र वापरण्यात आलेला आहे, तो वापरूनच ते प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे मित्रांनो. ओके, यामध्ये गुण कसे वाढ झाले, गुण कसे घटले, संपूर्ण डिटेल त्यांनी दिलेला आहे. तर सोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. तरी आजचं प्रसिद्धीपत्रक आहे मित्रांनो. ओके, गुण कसे वाढले ते पण त्यांनी सांगितलेले, गुण कसे घटले ते पण त्यांनी सांगितलेलं आहे. आता गुणांकन वाढ दर्शविणारे उदाहरणामध्ये अवघड सत्रातील सरासरी माहिती. आता त्यांनी जे सूत्र वापरलेलं ना मित्रांनो, MTI आणि MIQ, तुम्ही पहिला ते सूत्र बघून घ्या. हे सूत्र आणि मार्क कसे वाढले कसे ते पण त्यांनी सांगितलेले आहे, ते पण मी तुम्हाला डिटेल सांगणार आहे. आता त्यांनी जे सूत्र वापरलेले आहेत मित्रांनो, MTI आणि MIQ, हे म्हणजे हा सूत्र वापरूनच त्यांनी मार्क कसे घटले कसे वाढले संपूर्ण डिटेल त्यांनी दिलेलं आहे. तर तसेच उमेदवारास सरासरी गुण त्यांनी 120 गुण मिळालेले असे समजण्यात आलेले आहे मित्रांनो. आता भरपूर उमेदवार कन्फ्यूज आहे की Normalization झाल्यानंतर आता मला पण माहीत नव्हतं स्टार्टिंगला कसे असते सूत्र वगैरे, कसे मार्क वाढतात कसे घटतात. मी तर फर्स्ट टाईम बघत आहे. तर त्यांनी तर पूर्ण डिटेल दिलेलं आहे मित्रांनो, तर तुम्ही पण बघून घ्या. थोडंफार स्टार्टिंगला अवघड वाटेल आपल्याला, तर इथं सांगितलेलं आहे बघा, गुणांकन वाढ दर्शविणारे उदाहरणार्थ. तर हे सूत्र आहेत मित्रांनो, हे तुम्हाला चिन्ह दिसतात, चिन्हांचा अर्थ पण त्यांनी दिलेला आहे, उदाहरणार्थ संख्या पण त्यांनी सांगितलेलं आहे, कशा प्रकारे पकडायचं आणि कसं त्यांनी गणित पण सोडून दाखवलेले आहेत. तर कशा प्रकारे सूत्र वापरले, कशा प्रकारे मार्क वाढलेले आहेत, मार्क वाढलेलं आहेत, ते आपल्याला एक उदाहरणं दिलेले, सरासरी 120 मार्काचं कसं 148 मार्क झालेले ते आपल्याला ते उदाहरणं दिलेले आहे. आता मार्क घटलेले तर ज्यांचे मार्क कमी झालेले आहेत त्यांचंही त्यांनी चिन्ह दिलेले आहेत, अर्थ दिलेले आहेत, संख्या दिलेल्या आहेत आणि सरासरी 120 मार्क इथं पण पकडलेले आहेत. तर 120चे 116 मार्क कसे झाले ते पण त्यांनी तो पूर्ण उदाहरणात पूर्ण स्पष्टीकरण दिलेलं आहे मित्रांनो.
हे तलाठी भरतीचं एक महत्त्वाचं अपडेट होतं मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला जर हा PDF file म्हणजे हा प्रसिद्धी पत्रकचा PDF file पाहिजे असेल तर आमच्या टेलिग्रामला अवेलेबल आहे. MK All News माझं टेलिग्रामचं चॅनलचं नाव पण आहे, लिंक पण मी दिलेलं आहे, व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, मिळून जाईल. तसेच तुम्ही इंस्टाग्राम यूज करत असाल तर तिथंही फॉलो करून घ्या मित्रांनो, तिथंही सर्व अपडेट मी देतच असणार आहे. आणि पोलीस भरतीची जाहिरात कधी पण पडू शकते मित्रांनो, रिक्त जागांचा आढावा प्रोसेस चालूच आहे, त्याचाही अपडेट मी देत असतो. तुम्ही तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी.